अठ्ठेचाळीस जागांच्या संदर्भातला महायुतीचा निर्णय होत असताना त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या कुठं आपण कमी पडलो ह्या ह्या गोष्टीमुळं आपल्याला अपयश मिळालंय त्याच्यात आपण कमी पडलो तर मी म्हणतो की माझ्या स्वतःच्यामुळे हे अपयश आलेले त्या मला दुसऱ्याला कुणाला त्याच्यामध्ये दोष द्यायचाही नाही कारण शिवसेनेकडनं पुढे यामध्ये आम्ही कमी पडलो म्हणून त्यांनी आपापल्यापर्यंत काम केलं परंतु मीच कमी पडलो त्याच्यामुळे ते, ते गुलाल बिलाल उतरण्याचं काम झालेलं आहे पण मी म्हणतोय ना आम्ही कुठंतरी कमी पडलो आम्ही सगळ्यांना बोलवण्याचा मागचा सकाळी काही प्रमुख लोकांची एक बैठक घेतली होती सगळे मंत्री होते त्याच्यात प्रफुंग पटेल सुनील तटकरे राम रामराजे नाईक निंबाळकर साहेब असे आम्ही सगळे बसलो होतो आणि एकंदरीतच साधारण हे निकालाचं कशामुळे असे निकाल लागले काय निकाल लागले याच्याबद्दलची चर्चा केली आज संध्याकाळी आमच्या सगळ्या आमदारांना आम्ही एकत्र बोलवलेलो होतं एम एल एम एल सी त्याच्यातले काही जण येऊ शकले नाही त्यांच्या काही अडचणीमुळं बाबा आत्रामांचं ऑपरेशन झालेलं आहे कोणाच्या काही दुःखद घटना घडलेल्या आहेत अशा काही कारणांच्या निमित्तानं परंतु जे येऊ शकले नाही त्यांनी पण फोनवर संपर्क साधला आणि जे सातत्याने बातम्या देण्याचा प्रयत्न मीडियामध्ये आम्ही पाहतोय की कोणतरी आमचे विरोधक सांगतात की आम्ही संपर्क आम्ही ह्यांनी संपर्क साधला त्यांनी संपर्क साधला असं काही झालेलं नाही आहे सगळ्या आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्याबरोबर आहेत हे अतिशय स्पष्ट चित्र आम्हाला आज पाहायला मिळालेलं आहे अर्थात विरोधकांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे मला बाकीच्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही परंतु बारामतीचा देखील जो कौल आहे तो कौल जो काही निकाल लागलेला आहे त्याबद्दल मी स्वतः म्हणजे आश्चर्यचकित पण झालेलो आहे आणि मलाही समजत नाही की गेली अनेक वर्ष मी जवळपास पहिल्यांदा तिथं खासदार झालो एकोणीसशे एक्क्याण्णवला तेव्हापासून कुठल्याही निवडणुका झाल्या अरे प्रचंड पाठिंबा बारामतीकारांनी मला दिलेला होता यावेळेस सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आमची महायुती आहे त्या महायुतीमधले देखील जे प्रमुख आहेत एकनाथराव शिंदे असतील देवेंद्रजी असतील यांच्याशी पण चर्चा करून मागं लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांच्या संदर्भातला महायुतीचा निर्णय होत असताना त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या कुठं आपण कमी पडलो ह्यावेळेस आम्हाला साधारण एक गोष्ट जाणवली मुस्लिम समाज हा आमच्यापासून दूर गेलेला होता संविधानाच्याबद्दलचा जो काही मुद्दा विरोधकांनी मांडला आणि यांना चारशे पार आपकी बार चारशे पार हे यांना संविधान बदलायचं घटना बदलायची असं काहीतरी एक त्यांनी प्रचार केला आणि त्याही प्रचाराला मागासवर्गीय समाजाने थोडा बहुत त्यांच्या मनामध्ये बिंबवण्यात ते सगळे यशस्वी झाले नंतर आरक्षणाच्या संदर्भातला पण मुद्दा काही बाबतीमध्ये तुम्ही जर मराठवाड्यातल्या जागा बघितल्या तर संभाजीनगरची जागा सोडली तर बाकी एकाही एक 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 जागा महायुतीची त्या परिसरामध्ये येऊ शकली नाही अशा काही काही गोष्टी साधारण या निवडणुकी काही गोष्टी साधारण ह्या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं आम्हाला ज्या पाहायला मिळाल्या किंवा आम्ही आमदारांशी चर्चा केल्यानंतर काही वेगवेगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्या पुढं आल्या त्याच्यातनं आम्हाला जी नोंद घ्यायला पाहिजे ज्याच्यातनं आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतील ते देण्याच्या घेण्याच्याकरता आमची निश्चितपणे पुढची वाटचाल राहणार आहे आणि ह्या तीन चार गोष्टीचा फटका आम्हाला निश्चितपणे बसला आहे महायुतीच्या उमेदवारांना हे मान्यच करावं लागेल शेवटी जनता जनार्दन स्वास्थ्य जनतेने दिलेला कौल विनम्रपणे आम्ही स्वीकारलेला आहे आणि पुन्हा त्यांचा आमच्याबद्दलचा जो काही विश्वास कमी झालेला आहे तो विश्वास पुन्हा संपादन करण्याच्याकरता आम्ही जीवाचं राम पण जागा वाटप झाला किंवा भाजपकडून नाही आता ना। आता त्या बोलण्यात अर्थ नाही त्या आम्ही एकत्र तिन्ही मी आज ता अर्धा तास पाऊण तास कॅबिनेट झाल्यावर एकनाथराव शिंदे साहेबांशी चर्चा केली एकनाथराव शिंदे साहेबांशी माझी चर्चा झाली अर्थात ती आमच्या युतीच्या संदर्भातली चर्चा होती आज एक देवेंद्रजींना दिल्लीला जायचं होतं त्याच्यामुळे ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर त्यांनी कॅबिनेट अटेंड केली आणि ते दिल्लीला गेले नागपूरवरून उद्या सकाळी आम्ही पण दिल्लीला निघालेलो आहे एन डी एचे सगळे प्रमुख लोक आणि एन डी एचे घटक असणारे सगळे खासदार यांना उद्याच्याला तिथं बोलवलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही जाणार आहे तिथं गेल्यानंतर काही वेळ मिळतोच नाही म्हणलं तर दिल्लीत त्यावेळेस थोडंसं देवेंद्रजी आम्ही आणि एकनाथराव सगळे माझे सहकार्य असे एकत्र बसून आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा करू पण माझं स्वतःचं मत आहे एकदा अपयश मिळाल्यानंतर त्याच्यातल्या ज्या काही गोष्टी ह्या ह्या गोष्टीमुळं आपल्याला अप अपयश मिळालं आहे त्याच्यात आपण कमी पडलो ह्या आम्ही आमच्या लक्षात आलेलं आहे त्याही दोघांशी चर्चा करून त्याच्यात जे काही दुरुस्त करायचं ते दुरुस्त करून विधानसभेच्या निवडणुकीत अशा गोष्टी घडणार नाही याबद्दलची काळजी खबरदारी महायुती म्हणून आम्ही सगळेच घटक घेऊ व्होट दी ट्रान्सफरचा फटका बसलाय काम केलं नाही असं काही नाही मी सांगितलं ना त्याच्यामध्ये एकदा अपयश आल्यानंतर त्याला इतकी वेगवेगळी त्यामुळं अपयश आला तर मी म्हणतो की माझ्या स्वतःच्यामुळे हे अपयश आलेले आहे मला दुसऱ्याला कुणाला त्याच्यामध्ये दोष द्यायचाही नाही आणि काही त्याच्याबद्दल जा जास्त चर्चा न करता काय दुरुस्ती करायची ते दुरुस्ती करायची मानसिकता आम्ही ठेवली राजीनामा देऊन संघटनेसाठी काम करू इच्छितो तुम्ही कशा पद्धतीने बघताय कारण की तुम्ही उपमुख्यमंत्री आहात ते उपमुख्यमंत्री आहात त्यांनी तो विचार केला मी त्यांना आज व्ही वर बोललो ते म्हणले उद्या चला या विषयावर बोलू उद्या बोलणार सर्वे चुकले अनेक जागा ज्या राष्ट्रवादीला हव्या होत्या त्या मिळाल्या नाहीत ह्या हीच कारणं आहेत का पराभवाची कारण शिवसेनेकडनं देखील हीच कारण पुढे करण्यात आलेली यामध्ये आम्ही कमी पडलो म्हणून आम्ही हरलो असं माझं म्हणतात तुमची जी जागा आहे बारामतीची ती आम्ही हरलो कारण बीजेपीने तिथे काम केले नाही कोण म्हणलं अमोल म्हणा नाही अमोल मिटकरींना मी आज सांगितलं अमोलजी मी तिथं बत्तीस वर्ष काम करतोय आहे ते तेहतीस वर्ष काम करतोय आपल्याला जे कोणी ब्रीफिंग केलंय ते थोडंसं वेगळं झालेलं आहे आपण असं बोलू नका तसं काही झालेलं नाही ज्याने त्यांनी आपापल्यापर्यंत काम केलं

आता ते कोणत्या कारणाकरता पडलो काय पडलो हा थोडासा त्यांच्याशी चर्चा केल्यावरच काही लोकांशी मला ते कळेल कारण तिथं जे म्हणजे सुप्रिया निवडून आली तरी ज्या पद्धतीनं सगळ्या तालुक्यात ग्रामीण भागात उत्साह दी बघायला मिळालं पाहिजे होतं तसं काही बघायला मिळालं नाही काही भागामध्ये चौकात म्हणजे गुलाल बिलाल उतरण्याचं काम झालेलं आहे पण मी म्हणतोय ना आम्ही कुठेतरी कमी पडलो दादा अगदी तीन महिने राहिले आहेत विधानसभा निवडणुकीला तुम्ही म्हणताय की लोकांमध्ये पुन्हा एकदा विश्वास निर्माण करायचा आहे या इतक्या कमी हे तुम्ही कसं कालावधी आहात आम्ही आम्हाला निवडणुकीची गेले पस्तीस वर्ष सवय आहे त्याच्यामुळं आम्हाला सगळे आम्ही एकोप्याने पुढं गेलो आणि मागं ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त केल्या पण मागं ह्या इलेक्शनला जो घटक आमच्यापासून बाजूला गेला त्याला पुन्हा आमच्याजवळ आणण्यात आम्ही यशस्वी झालो किंवा का संविधानाचा मुद्दा हा केंद्राशी संबंधित होता तो राज्याशी संबंधित नाही त्याच्यामध्ये मी त्यांना सांगत होतो अरे हे संविधान कोणी बदलू शकत नाही बदलू शकत नाही परंतु काय व्हायचं त्यावेळेसच्या सत्ताधारी पक्षाचा एखादा तरी खासदार देशात कुठे स्टेटमेंट करायचा आणि ते ने ने ते नेमकं सोशल मीडियाच्या निमित्तानं ते स्टेटमेंट आपल्या महाराष्ट्रात पण यायचं इतर ठिकाणी पण जायचं मग ते जे काय त्याचं लोक त्यांच्यातला एक तर खासदार असा असं म्हणला बर एखादी व्यक्ती उद्याच्याला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे एखादा आमदारांनी एखादं स्टेटमेंट एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी केलं म्हणजे ते पक्षाचं स्टेटमेंट असतं अशातला काही भाग नाही ना आम्ही तर सगळे सांगत होतो की असं होणार नाही कदापि होऊ शकत नाही पण लोकांनी त्यांच्यावर जास्त विश्वास दादा पाटील यांनी केलेलं ते वक्तव्य जे आहे ते असं वाटतंय पहिल्यांदाच सांगितलं होतं आज नाही माझ्या मागे बोललो की बारामतीमध्ये येऊन मी पवारांना पाडायला बारामतीमध्ये आलो

ठीक तरह से सीटें मिली है उनकी मेरे ख्याल से सात सीटें आई है फिफ्टी परसेंट आई है दूसरा ये महाराष्ट्र में पहली दफा नहीं हुआ आपको शायद मालूम नहीं होगा 78 एट में आप छोटे होंगे लेकिन 78 एट में देखिए भी ऐसा हुआ था तब भी ये सब सभी महाराष्ट्र को मालूम है लेकिन क्या होता है जब कभी अपयश आता है तो लोग बोलते की इसी कारण या पैसा पार ते तर सगळीकड झालं अबकी बार चारशो पार ते बाकी त्यांनी काय सांगितलं विरोधकांनी ह्यांना चारशे पार कशाला पाहिजेत यांना संविधान बदलायचं त्यांना घटना बदलायची ते झालं ते ठीक है दावा कर रहे थे क्या वो वजह है आपको लगता है कि जनता ने आपको वहां पे स्वीकार नहीं किया शरद पवार कह रहे थे कि मैं पिछले 50 साल से बारामती को जानता हूं मुझसे ज्यादा बेहतर कोई और ठीक है अभी आज तो उनका कहना सही निकला है मुझे मंजूर है आ, एक सवाल और कैसे दादा कह रहे कि कहीं तो कमी रहेगी नहीं नहीं मैंने कहा ना कि शेड्यूल कास्ट वो संविधान के बारे में जो इश्यू निकाला इसके कारण बैकवर्ड क्लास हमारे से दूर हो गए माइनॉरिटी माइनॉरिटी में तो इतने सुबह जल्दी सात बजे वोटिंग शुरू हुआ था तो लाइनें लग रही थी ऐसा कभी होता नहीं लेकिन उनको ऐसा लगा कि अपने को अभी भारत देश से ही निकालने वाले ऐसे कुछ भी न्यूज फैले गई बीजेपी के साथ ना ना आने के वजह से तर, आपका नुकसान हुआ है हमेशा था। था। है आपने भाषण में आपके जितने भाषण थे आप हमेशा ही माइनॉरिटीज की आप पैरवी करते नजर आए क्या वजह रही कि आप जब इतनी बातें कह रहे थे आपके साथ खड़े नहीं रहे और वोट शिफ्ट नहीं हुआ आपकी वजह से ये जो हुआ है वो सही हुआ है आप बोल रहे वो सही है लेकिन वो दुरुस्त करने की हमारी पूरी कोशिश रहेगी हम इसमें कम पड़े हैं सही है विधानसभा में हम जो महायुति के घटक है जो पार्टी आए उन्होंने सबने मिल के जल्द से जल्द कुछ डिसीजन लिए और वो डिसीजन लेके लोगों के सामने गए तो हमें अच्छा यश मिल सकता है आज मैंने सभी विधायकों के साथ बात की सभी ने बताया कि हम आपके साथ ही रहने वाले हैं, पार्टी में ही रहने वाले सब मिलके ये परिवार है ये तो परिवार हम आगे लेके जाएंगे अलग अलग जो मुद्दे रहे परिवार अभी भी आपके साथ आ सकता है क्या और आप किस तरीके से देख नहीं ये देखो ये चुनाव के बारे में प्रेस कॉन्फ्रेंस है ये परिवार के बारे में वो हमारा आपस का मामला है वो तो सही है उसमें बाकी के मीडिया में मीडिया के सामने लाने की कोई कोई जरूरत नहीं पार्टी के बारे में जो कुछ कहना है वो मैंने कह दिया ये जो रिजल्ट आया है, उसके बारे में जिम्मेवारी मेरे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में कि मैंने खुद ने अपने